होळी उत्सव आनंदात साजरा व्हावा याकरिता आपल्या मित्रमंडळीसह नातेवाईकांसोबत जल्लोष व्यक्त करण्यासाठी अनेकांनी शहरातील अनेक लॉनवर होळीचा इव्हेंट कार्यक्रमाचे आयोजन केले आहे. यात रंग पाण्याचे कृत्रिम कारंजेसह कुठे भोजनाची व्यवस्था तर कुठे नाश्त्याची व्यवस्था करण्यात आली. मात्र यात सहभागी आणि आपला आनंद साजरा करण्यासाठी आपल्याला कुठे तीनशे तर कुठे पाचशे रुपये मोजावे लागणार आहे. याच इव्हेंट संचालकांना मात्र पोलीस परवानगी घेणे अनिवार्य करण्यात आली आहे. ज्या संचालकांनी पोलीस परवानगी घेतली नाही अशांवर कडक कारवाई करण्याचे पोलीस विभागाने संकेत दिले आहे. कोणकोणत्या इव्हेंट संचालकांनी पोलीस विभागात अर्ज सादर केले आहे त्याची पडताळणी करण्यात येणार आहे. मात्र ज्यांनी पोलीस परवानगी घेतली नाही त्यांना इव्हेंट आयोजन करता येणार नाही. आवश्यकतेनुसार पोलीस परवानगी घेणाऱ्या होळी इव्हेंट स्थळी पोलीस सुरक्षा देण्यात येणार असल्याची माहिती सुद्धा पोलीस उपायुक्त गणेश शिंदे यांनी स्पष्ट केली. त्यामुळे नागरिकांनो, ज्या होळी इव्हेंट संचालकांनी पोलीस परवानगी घेतली असेल अशाच होळी इव्हेंटमध्ये जाऊन आपला आनंद व्यक्त करा, अन्यथा आपले पैसे वाया जाण्याची शक्यता आहे.
काही ठिकाणी इव्हेंट्स आयोजित केलेला आहे होळीचा उत्सव, परवानगी काढली नाही?
अ, ज्यांनी परवानगी घेतलेली आहे किंवा परवानगी प्रोसेसमध्ये आहे त्यांची परवानगी चेक करून मगच त्यांना त्याबाबत फायनल परवानगी दिली जाईल किंवा कार्यक्रमाच्या ठिकाणी त्यांची परवानगी चेक करण्यात येईल.
अशा ठिकाणी पोलिसांचा बंदोबस्त राहील का की काही काही असं अनुचित?
आवश्यकतेप्रमाणे जिथे गरज आहे तिथे बंदोबस्त ठेवण्यात येईल.